नमस्कार मित्रांनो, जीवनाची माती करणाऱ्या ह्या सवयी आजच सोडा. नंबर 1, तुमच्या आणि तुमच्या जोडीदाराच्या आयुष्यात येणारी माणसे नीट पारखा. पारखण्यात चूक झाली तर आयुष्य दुःखमय आणि वाया गेलेच म्हणून समजा. नंबर 2, स्वतःचा कम्फर्ट झोनमधून बाहेर पडा. काहीतरी नवीन शिकण्याचा प्रयत्न करा. रिस्क घेऊन काम करा. रिस्क घेतल्याशिवाय तुम्हाला यश मिळणार नाही. नंबर 3, आळशामुळे आपले व्यक्तिमत्व, कर्तृत्व आणि बुद्धी नेहमीच मागे राहते. आळस झटकून कामाला लागाल तर आयुष्यात पुढे जाल. नंबर 4, तुमच्या मनात न्यूनगंड बाळगू नका. स्वतःला कमी लेखण्याने स्वतःचा आत्मविश्वास कमी होतो आणि आत्मविश्वास कमी झाला तर तुम्ही समाजात आणि चार लोकांमध्ये वावरू शकत नाही. नंबर 5, तुमच्या भावनांना योग्य वेळी वाट मोकळी करून द्या, नाहीतर भावनांचा विस्फोट होतो किंवा मग मनामध्ये भावना साठवून ठेवल्याने तुमची मानसिक स्थिती बिघडू शकते आणि तुम्हाला अधिक अडचणीचा सामना करावा लागू शकतो. नंबर 6, देवावर विश्वास ठेवा अथवा ठेवू नका, पण माणुसकी कधीही सोडू नका. आपण जपलेली माणुसकी यातच आपले देव देव करणे आले. माणुसकीने वागलात तर कुठल्याही देवाला जाण्याची गरज नाही. नंबर 7, मूर्ख लोकांच्या नादी लागू नका आणि आपला वेळ वाया घालू नका. मूर्ख लोकांचा मालक होण्यापेक्षा शहाण्याचा लोकांचा नोकर होणे कधीही चांगले. नंबर 8, कोणत्याही गोष्टीचा अतिरेक करू नका. अति सर्वत्र वर्जयेत, मग ते कुठल्याही बाबतीत असो, आपले खानपीन असो, आपली वागणूक असो, आपला समाजातील वर्तन असो. नंबर 9, कोणावरही लगेच विश्वास ठेवू नका. विश्वासघात होऊ शकतो. कलियुग आहे, इथे कोणी स्वार्थशिवाय तुमच्याजवळ येणार नाही. नंबर 10, विनाकारण स्तुती करणारे, जवळीक सांगणारे यांचे सुप्त हेतू ओळखा. ते वेळेत ओळखले नाही तर तुमचे नुकसान होऊ शकते. नंबर 11, व्यसन माणसाचे शारीरिक, मानसिक, आर्थिक आणि सामाजिक हानी करते आणि ती कधीही भरून न निघणारी असते. नंबर 12, सतत चिंता आणि काळजी करू नका. आयुष्य खूप सुंदर आहे, ते आनंदाने जगा. सततची चिंता आणि काळजी करून तुम्ही आजारपणा मागे लावून घेतात. विशेषतः स्त्रियांमध्ये टेन्शन आणि चिंता यामुळे आजार वाढतात. नंबर 13, आर्थिकरित्या साक्षर बना, नाहीतर कितीही पैसा आला तरी त्याची बचत आणि गुंतवणूक न होता परिस्थिती आहे तशीच राहते. नंबर 14. काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, मोह हे माणसाचे शत्रू आहेत. यापासून स्वतःला कसे वाचवता येईल ते बघा. नंबर 15. विवाहबाध्य संबंध ठेवू नका आणि नको त्या आजारांना ओढून घेऊ नका आणि महत्त्वाचे म्हणजे आपले सांसारिक आयुष्य उधळून लावू नका. नंबर 16. वाईट सवयीचे सगळ्यात मोठे कारण म्हणजे आपली वाईट संगत, म्हणून आपली संगती नेहमी चांगली ठेवा. आपल्या आजूबाजूला चांगले लोक असू द्या. मित्रांनो, तुम्हाला हे सुविचार कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.